दौलताबादच्या किल्ल्याला आग लागली आहे. देवगिरी किल्ल्याला आगीचा विळखा असल्याचं पाहायला मिळतोय. देवगिरीचा दौलताबाद किल्ला जो आहे पैठण जवळ आहे, त्याला आग लागल्याचं समजतंय. ही आग नेमकी कशामुळे लागली आहे हे अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान या काळामध्ये वणवे लागत असतात, यामुळे आग लागली आहे की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरतंय. तर आगीचे लोट पाहायला मिळत आहेत किल्ल्याच्या. आपले प्रतिनिधी माधव सावरगावे घटनास्थळावरून आपल्याशी फोन लाईनवरून जोडले गेलेत. माधव, नेमकं काय झालंय, कशामुळे आग लागली आहे?
एकतर आता उन्हाळा सुरू झाल्यामुळं ऊन तापलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये कोणीतरी त्या परिसरातल्या गवताला आग लागली असावी अशी शक्यता आहे आणि उन्हाचा आणि त्यात वारा दोन्ही असल्यामुळं ती आग अधिक भडकत गेलेली आहे. किल्ल्याच्या devgiri killa म्हणजे दौलताबादचा किल्ला चारही बाजूनं पेटलेला आहे असं चित्र सध्या दिसतं आहे. आग विझवण्यासाठी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका त्याचबरोबर सिडकोच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलेलं आहे. मात्र चारही भोवताली म्हणजे किल्ल्याच्या चारही भोवताली ही आग पसरल्यामुळे ती आग विझवण्यात मोठं म्हणजे शक्य होत नाही अशी स्थिती दिसते आहे. दरवर्षी सभोवतालच्या परिसरामध्ये गवत आणि गवताला आग लागल्यानंतर दौलताचा किल्ला पूर्ण आगीच्या विळख्यात सापडतो, ते चित्र आता दिसतं आहे. आता बघूयात की ही आग विझवण्यात यश मिळतं का.